पांढरी कपडे, हातात सोन्याचं ब्रेसलेट, अंगठ्या, गळ्यात सोन्याची चैन आणि गाडीत नाही तर गाडीच्या टपावर गादी टाकून बसून थाटात एंट्री. बॅकग्राऊंडला वाजणारं गाणंही त्यांच्यावर तयार झालेलं. मी बोलते ते महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष पंढरी शेठ फडके यांच्याबद्दल, ज्यांचा 21 फेब्रुवारीला दुपारी हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. पंढरी शेठ हे विहीघर गावचे होते. पंढरी शेठ फडकेंना बैलगाडा शर्यतीचा नाद लागला तो 1986 पासून. त्यांचे वडील तेव्हा पनवेलच्या तलावात होणाऱ्या बैलगाडा शर्यतीसाठी बैल घेऊन जायचे. वडिलांसोबत राहून त्यांना शर्यतीचा नाद लागला. राजा आणि सर्जा ही पहिली दोन बैल त्यांनी 11,000मध्ये खरेदी केली होती. या दोन बैलांना घेऊन त्यांनी 7 वर्ष बैलगाडा शर्यतीमध्ये गाडी पळवली. पंढरीशेठ फडकेंची बैल नेहमीच जिंकत आली. त्यातच बादल, सर्जा, राजा या बैलांना बघण्यासाठी तर लोकांची मोक्कार गर्दी व्हायची. पंढरीशेठ फडकेंच्या चर्चेचा आणखी एक विषय म्हणजे त्यांची श्रीमंती. त्यांच्यापाशी मोठा बंगला, फार्म हाऊस, मोठमोठ्या गाड्या, सोनं, एवढंच काय तर बैल विकत घेताना देखील त्यांनी कधीच पैशांचा विचार केला नाही. मग तो बैल 12 लाखांचा असला तरी. अशा या बैलगाडा शर्यतीचा राजा माणूस गेला असं.